नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे 3 ऑगस्ट आणि आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आजचा हवामान अंदाज कसा असणार आहे, पावसाचा जोर कुठे राहील, कुठे विश्रांती मिळेल, या सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सोलापूर आणि कोल्हापूर भागात आज आकाश ढगाळ राहणार आहे. हलकासा ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारी तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. नंतर मराठवाडा, संभाजीनगर, लातूर, बीड, परभणी या भागात ढगाळ वातावरणासोबत विजाचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊसही होऊ शकतो. त्यामुळे विजांच्या वेळी शेतीकाम थोडं थांबावं. नंतर विदर्भामध्ये नागपूर, यवतमाळ, अकोला व वर्धा या भागात आज अंशतः ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी जोरदार सरी पडू शकतात. दुपारी तापमान 33 अंशापर्यंत जाऊ शकतं. कोकण आणि गोवा यामध्ये मुंबई, रायगड, रत्नागिरी या भागात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. शहरामध्ये पाणी साचण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. घराबाहेर पडताना काळजी घ्या आणि गरज असेल तरच प्रवास करायचा आहे. नंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव, धुळे या भागात आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तापमान 23 ते 32 अंश दरम्यान राहील. शेतकरी बांधवांनी जमिनीची आंतरमशागत करावी व पिकावर विशेष लक्ष द्यावे. तर शेतकरी बांधवांना हवामान लक्षात घेऊन योग्य निर्णय घ्या. अजून अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या हवामान अंदाजासोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान.